Start button. Start बटनला आपण काय म्हणणार मग? सुरू बटन. डेस्कटॉपवरील बघा, इथे खाली टास्कबारमध्ये Start बटन आहे. त्याला बघा पिवळ्या आणि मार्क केलेलं आहे. त्याला काय म्हणतात? Start button. टास्कबारमधील Start बटन क्लिक केल्यावर जेव्हा नवीन पृष्ठ किंवा विंडो उघडते, त्याला स्टार्ट मेनू म्हणतात. याला काय म्हणतात? क्लिक केल्यानंतर हे जे पृष्ठ ओपन होत आहे त्याला स्टार्ट मेनू किंवा अप्लिकेशन विंडोज असे म्हणतात. याच्यामध्ये काय आहे? विविध प्रोग्राम, सेटिंग्स आणि फाईल्स पाहण्यासाठी मेनू उघडतो. याच्यामध्ये नोटपॅड पण आहे. खाली बघा, इथे टास्कबारवरती आपण सर्च पण करू शकतो. जर आपल्याला एखादी फाईल हवी असेल तर आपण सर्च करू शकतो. इथे बघा, शटडाऊन आणि रिस्टार्ट. तर संगणक बंद करणे, रिस्टार्ट करणे किंवा स्लीप मोडमध्ये टाकण्यासाठी पर्याय देतात. इथे बघा, सेटिंग्स व कंट्रोल पॅनल. संगणकाची कॉन्फिगरेशन व सुधारणा करण्यासाठी सेटिंग्स पर्याय देते. तर आता आपण बघूया की वास्तविकतामध्ये कसं काम करते ते. टास्कबारमध्ये डाव्या साईडला Start बटन आहे, त्यावरती क्लिक केलं की काय विंडोज ओपन होते. बघा, इथे काय दिलेलं आहे? Word file, Excel. तर आपण इथनं पण आपल्याला जे हवं आहे त्यावरती क्लिक करून नवीन पृष्ठ ओपन होते. आता आपल्याला वर्ड फाईल ओपन करायची आहे तर आपण ओपन केलं तर नवीन विंडो ओपन होते. परत आपण जाऊया, बघूया. पॉवरचे बटन दिलेली आहे याच्यामध्ये. तर क्लिक केलं तर काय ऑप्शन येते आपल्याला? लॉक, स्लीप, शटडाऊन, रिस्टार्ट. तर आपण इथून पण आपण लॉक, स्लीप आणि शटडाऊन आणि रिस्टार्ट करू शकतो. सेटिंग्स, कॅलेंडर, तर एवढे सगळे ऑप्शन्स आपल्याला इथे दिसतात. म्हणजेच सांगायचं झालं तर स्टार्ट बटनावर क्लिक केल्यानंतर उघडणाऱ्या पृष्ठाला स्टार्ट मेनू म्हणतात आणि जर आपण एखादे ॲप उघडले तर त्याला अप्लिकेशन विंडो किंवा सॉफ्टवेअर विंडो म्हणतात. Start बटन विंडोज ऑपरेटिंग सिस्टीममधील एक महत्त्वाची वैशिष्ट्य आहे, जे वापरकर्त्याला संगणक सहजपणे चालवण्यासाठी मदत करते.